साताऱ्यात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस असल्याने डोंगरमाथ्यांवर दरडी कोसळण्याचे प्रकार सुरू आहेत. यामुळे सुरक्षतेच्या दृष्टीने सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी पर्यटन स्थळांवर पर्यटकांना बंदी घातल्यामुळे आजपासून साताऱ्यातील सर्व पर्यटन स्थळे 19 ऑगस्टपर्यंत बंद राहणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर साताऱ्यात पर्यटन स्थळांकडे जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी बंदोबस्त लावला असून पर्यटनासाठी जाणाऱ्या पर्यटकांना रस्त्यावरूनच माघारी पाठवताना पोलीस कर्मचारी पर्यटन स्थळांच्या पुढे जाणाऱ्या रस्त्यांची नाकाबंदी करताना दिसत आहेत.
10वी 12वी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय तर मास्टरी फक्त इथेच. 1000 विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता 3 एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे 50,000 स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज 8 training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. 3 एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देव बरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत 3500 विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.